उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे तेरा जानेवारीपासून महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली आहे. त्यावेळी देश विदेशातील आस्था असणाऱ्या लोकांचं या कुंभमेळ्याकडे लक्ष लागून आहे. साधू संतांच्या विविध तरा पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसत आहे. असं असताना महाकुंभ मेळ्यात साध्वी हर्षा रिछारिया चर्चेचा विषय ठरली आहे. सोशल मीडियावर तिचे फोटो आणि व्हिडिओज व्हायरल होत आहे. महाकुंभ मेळ्यात सहभागी होण्यासाठी साध्वी हर्षा रिछारिया रथावर आरूढ होत पोहोचली होती. यावेळी तिने माथ्यावर टिळा आणि गळ्यात फुलांची माळ घातली होती. हर्षा साध्वी होण्यापूर्वी एक अँकर होती, त्यामुळे हर्षाने असं अचानक साध्वी होण्याचं कारण काय असे एक ना अनेक प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. तर जाणून घेऊयात हर्षा रिछारियाबाबत. तिचे गुरु कोण आणि त्या कोणत्या आखाड्यातून आहेत. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर आणि आपण पाहताय awajlokshahicha. Harsha Richhariya ही एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि अँकर होती. ती दोन वर्षापूर्वीच साध्वी झाली आहे. हर्षा रिछारियाचे गुरु आचार्य महामंडळेश्वर स्वामी श्री कैलाशानंद गिरीजा महाराज आहेत. ते निरंजनी आखाड्यातून येतात. उत्तराखंडमध्ये राहणारी हर्षा रिछारिया पूर्णपणे साध्वी झालेली नाही. तिने सांगितलं की साध्वी होण्यासाठी सध्या तिचं मार्गक्रमण सुरू आहे. अजूनही तिला तिच्या गुरुकडून दीक्षा मिळालेली नाही. हिंदू धर्मात नागा साधू संत किंवा साध्वी होण्यासाठी गुरूंकडून दीक्षा घेणं खूप आवश्यक असतं. हर्षा रिछारियाला अजूनही दीक्षा मिळालेली नाही. कैलाशानंद गिरीजी महाराज निरंजनी आखाड्याचे आचार्य महामंडळेश्वर आहेत. त्यांनी लाखो नागा साधू आणि हजारो महामंडळेश्वरांना दीक्षा प्रदान केली आहे. स्वामी कैलाशानंद गिरीजी महाराज एक महान आणि तपस्वी संत आहेत. ते ज्ञान आणि तपाच्या माध्यमातून जगभरात प्रसिद्ध आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.